बोल मेरे भाईना, बोल मेरे भाईना, बोल मेरे भाई, बोल इंडिया। हम सब, हम सब, हम सब मेरे भाई, बोल मेरे भाई, इधर से बोल, उधर से बोल, हमारे यूनियन। बोल मेरे भाईना, बोल मेरे भाईना, बोल मेरे भाई, बोल मेरे भाई, इधर से बोल, उधर से बोल, हमारे यूनियन, हमारे यूनियन, हम सब, हम सब, हम सब.
आणि आज भाऊसाहेब पठाणांच्या नेतृत्वाखाली हा आंदोलन आज आझाद मैदानमध्ये सर्वांना संघटित करण्याचं काम आज या निमित्ताने केलेलं आहे. आज तुम्ही बघितलं असेल की देशाच्या सैन्यांनी जे केलेले जे शौर्य कार्य आहे, त्याचा एका बाजूला कौतुक आणि अभिनंदन करण्याचा देखील ठराव सुरुवातीला आम्ही घेण्याचं काम केलं. आणि मला असं वाटतं की आता कर्मचाऱ्यांना पण देखील आपल्या प्रश्न हक्कासाठी आता काहीतरी वेगळं स्ट्राईक करावी लागेल की काय, अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून तुम्ही बघता का देशव्यापी देखील संप आता पुकारण्याचं काम केलेलं आहे की BMS एकच संस्था आहे जी आलेली नाही आहे, बाकी सर्व संघटना लोक एकत्रित आलेले आहे. आज पण राज्य सरकारच्या गट ड प्रमाणे जे चतुर्श्रेणींचा मनोरुग्ण रुग्णालयाचा असेल, आरोग्य सेवेतल्या कर्मचाऱ्यांचा असेल किंवा राज्य विमा कामगार असलेल्या हॉस्पिटलच्या बाबतीतल्या कर्मचाऱ्यांचा असेल, या सर्वांनी वेळोवेळी सरकारला मागणी करून देखील त्याची दखलच घेतली जात नाही. म्हणून आज ही सर्व संघटनेतील लोक एकत्रित रीतीने येऊन इकडे एकत्रित आलेले आहे. महासंघाचा पण पाठिंबा त्यांना आज मिळालेला आहे. आम्ही पण आमच्या संघटनेच्या वतीने पाठिंबा देऊन वेळ प्रसंगी अधिवेशनाच्या पूर्वीला पण देखील मोठं जन आंदोलन या प्रश्नावरती निर्माण करण्याचा निर्धार आज या मेळाव्यामध्ये आणि किंवा या आंदोलनामध्ये करण्याचं काम केलेलं आहे. लवकरात लवकर विरोधी पक्ष नेत्यांबरोबर पण चर्चा करून त्याच्यातली चर्चा विधानसभा आणि विधान परिषदमध्ये पण देखील यांचा आवाज म्हणून आम्ही सरकारकडे देखील दाद मागण्याचं काम आम्ही करणार आहोत.
सर, सरकार असं काय घडतं?
किमान वेतनचा कायदा हा राज्य सरकारने मान्य केल्यानंतर देखील त्याची किमान वेतनाची पण देखील बैठक झालेली नाही आहे. गेल्या 2 वर्षापासून तो वेतनवाढ पण केलेला नाही आहे. इतर राज्यांनी ती सुरुवात केलेली आहे, पण इकडे निव्वळ फक्त लाडकी बहीण हीच आमची योजना आहे, बाकी कुठच्याही योजना नाही, अशी संकल्पना ही सरकारची आणि मनस्थिती झाल्यामुळे आज अनेक योजनावरती पण देखील कात्री आलेले आहेत आणि याही वाढ बाबतीत देखील सरकार उदासीन दिसतोय. कारण सरकारकडे पैसेच नाही आहे. मग पैसेच नाही आहे तर मग आमच्या हक्काचा जो पैसा तो तुम्ही का वळवलेला आहे? हे मी म्हणत नाही, संजय शिरसाट म्हणतायत.
संजय शिरसाट तर म्हणतायत की आम्हाला घरी बसू द्या, आम्हाला जर काम करता येत नाही, असे अनेक मंत्री आता बोलायला लागलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की ह्या सर्व मागणीला दखल घ्यायची नाही, फक्त राजकीय स्वार्थ साध्य करायचं. पण आरोग्य सेवेवरती आणि कर्मचाऱ्यांना जर हे न्याय मिळाला नाही तर त्याचा परिणाम डायरेक्ट इनडायरेक्टली सेवेवरती पडतोय ना, मग काय करायचं सर? मी म्हणून आज आम्ही सरकारला जागा करण्यासाठी सर्वजण एकत्रित आलो. नाही झालं तर विधान परिषदमध्ये विरोधी पक्ष या नात्याने सर्व आमदारांना एकत्रित करून घेऊन सरकारला आम्ही घेरण्याचं काम आम्ही करू.
करलेच पाहिजे.
सरकारच्या जे हॉस्पिटल्स आहेत ड गटाच्या म्हणजे चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी आहेत आमचे, त्यांच्या विविध मागण्यांसाठी या ठिकाणी एक दिवसीय धरणे आंदोलन आहे.
बदलीवाल्याला कायम केलंच पाहिजे. कर्मचाऱ्याला कायम केलंच पाहिजे. सर्वांना किमान वेतन मिळालंच पाहिजे.
आणि या आंदोलनामध्ये या ठिकाणी मी एक कामगार वर्गातूनच मोठा झालेला व्यक्ती आहे.
ठेकेदारी पद्धत बंद करा.
कामगार वर्गातूनच कैलासवासी आमदार अण्णासाहेब पाटील यांच्या महाराष्ट्र राज्य माथाडी ट्रान्सपोर्ट आणि जनरल कामगार युनियन या संघटनेचा पदाधिकारी गेले 37 वर्ष आहे.
बंद करा, बंद करा. अरे ठेकेदारी पद्धत बंद करा. बंद करा, बंद करा. धन्यवाद. अमर युनियन,
आणि या आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने 2 वेळा नगरसेवक आणि एकदा आमदार या पदावरती आहे.
अमर युनियन,
पण आमचं कर्तव्य आहे की ज्या ज्या ठिकाणी कामगारांवर अन्याय होईल त्या त्या ठिकाणी जाऊन त्या कामगारांच्या आंदोलनामध्ये सहभागी होऊन त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न प्रामुख्याने केला.
हम सब हम सब एक है. व्यासपीठावर सर्व मान्यवर, राज्याचे अध्यक्ष सन्माननीय भाऊसाहेब पठाण,
तुम्ही प्रयत्न करणार आहात याच्या
येस.
पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्माननीय मारुतराव शिंदे, त्याचबरोबर सन्माननीय
20 तारखेच्या कामगार बंदच्या संदर्भात.
20 तारखेला कामगार बंदचा जो काय आंदोलन आहे त्या आंदोलनामध्ये सर्व राज्यातल्या देशातल्या काही संघटना त्यामध्ये सहभागी होणार आहेत.
आमदार साहेब, उपस्थित सर्व लढवय्ये कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, आपल्याला माहिती आहे आज या ठिकाणी आपण राज्याच्या वतीने धरणे आंदोलन जरी घेतले असलं तरी प्रामुख्यानं या ठिकाणी फक्त कार्यकर्ते उपस्थित झालेले आहेत.
आणि म्हणून आता सत्तेवर असलेलं सरकार जे आहे त्या सरकारने याच्यामध्ये प्रमुख मागण्या ज्या त्या रास्त मागण्या आहेत. म्हणजे आपण जर पाहिलात की जुन्या काळातल्या देखील ज्या रास्त मागण्या होत्या त्याच मागण्या आहेत, नवीन काही मागण्या नाही.
जर राज्यातील सर्व कर्मचारी जर या ठिकाणी आले असते तर आपल्याला या ठिकाणी बसायला जागा पुरली नसती.
मग कामगार भरतीचा असेल, खासगीकरण रद्द करण्याच्या बाबतीतला असेल, पेन्शनचा जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा विषय असेल, लाडपागे समितीने जो अहवाल दिला त्या अहवालानुसार तिथे भरती होणं गरजेचं आहे सफाई कामगारांच्या.
कारण सगळ्यांना माहिती आहे या ठिकाणी आपल्या जिव्हाळ्याचे प्रश्न आहेत. आपल्या जिव्हाळ्याचा काय प्रश्न आहे? ते रिक्त जागा आहे, ते ताबडतोब भरले पाहिजे.
अशा विविध योजनांच्या बाबतीत जे शासनानेच जो GR मंजूर केला त्या GRचीच अंमलबजावणी करा, अशा पद्धतीच्या काही मागण्या आहेत.
ठेकेदारी पद्धत जी आहे ती बंद केली पाहिजे. आपण कुणाला पोचतोय? पुन्हा एकदा गुलामगिरी आणायची का आपल्या भांडवलदाराला पोचण्याचं धोरण आहे ती बंद केलं पाहिजे.
तर हे जर सरकार ते करत नसेल तर काय उपयोग आहे? आणि म्हणून हे सरकार आम्ही गेल्या अनेक वर्षापासून पाहतोय.
आम्ही म्हणतो की 10 हजारात आणि 8 हजारात कुणाचा प्रपंच चालतो?
म्हणजे मागचे ते 2.5 वर्षाने आताचे 4-5 महिन्यामध्ये आम्ही पाहतोय की सभागृहात देखील अगदी कामकाज चालू असताना मी पण पाहतो की सरकार हे मालकधार्जिणे आहे आणि हे मालकधार्जिणे सरकार यांना कामगारांची आणि शेतकऱ्यांची कुठल्याही पद्धतीची जाणीव नाही.
अरे तुमच्यासारख्या माणसाला एक दिवसाचं पेट्रोल टाकायचं म्हटलं तर 8,000 पुरत नाहीत. एका हॉटेलमध्ये गेला तुम्ही जेवायला तर 10,000 तुमच्या नाश्त्यावर जातात. मग आमच्या कर्मचाऱ्याला 8,000 आणि 10,000 रुपये कुठल्या मार्गाने आणि कुठले कसं दिले जातात?
कामगारांनी किती आंदोलनं करावी, शेतकऱ्यांनी किती आंदोलनं करावी, त्यांना काही फरक पडत नाही.
त्याचबरोबर अनेक वर्ष वर्षानुवर्षाचे बदली कर्मचारी गेली 25 वर्ष काम करत आहेत.
गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे आणि या सरकारला योग्य वेळ जागेवर आणणं गरजेचं आहे. त्यामुळे राज्यभर आंदोलन होणं महत्वाचं आहे.
राज्याची परिस्थिती अत्यंत वाईट असताना सुद्धा 7 हजारापासून 2 हजारापासून आज ते 16 हजारापर्यंत काम करत आहेत.
शेवटी आपण बघत आहात की लाडक्या बहिणींना देखील कशा पद्धतीने फसवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे 1500 वरून 2100 देतो बोला, आता ते 1500 पण जवळजवळ 13-14 लाख लाडक्या बहिणींचे कपात ते लोक ते करतात.
प्रामुख्यानं त्यांचा अधिकार असताना त्यांना डावललं जात आहे. अशा कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी केलं पाहिजे.
म्हणजे इलेक्शन झाल्या, निवडणुका झाल्या की संपला विषय.
त्याचबरोबर जे पेशंटची संख्या आहे, दिवसेंदिवस शहराचा विकास होत चाललेला आहे.
निवडणुकीला मोठे लालच द्यायचे, फसवायचं आणि निवडणूक झाल्यावर ते विसरून जायचं. अशा पद्धतीची जी दुटप्पी भूमिका राज्य सरकार घेत आहे ते अधिक काळ या महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही, करू देणार नाही. त्याचं चोख उत्तर प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांना मिळेल. आता येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या ज्या जिल्हा परिषदेच्या, नगरपालिकेच्या निवडणुकी होतात, त्याच्यात देखील या राज्य सरकारला जनता योग्य जागा दाखवेल.
म्हणून आज आपल्याला धरणे आंदोलन करण्याची
माझं नाव आहे बाबाराम कृष्णा कदम. या ठिकाणी सर्वप्रथम मी आपल्या चॅनलचा खूप आभारी आहे. आपण या ठिकाणी येऊन आम्हाला या ठिकाणी बोलण्याची किंवा आमच्या मागण्या काय आहेत ते जाणून घेण्याची संधी दिलीत. आमच्या सर्वात मोठी जी आमची मागणी आहे ती 1981चा GR. 1981चा GR ज्याप्रमाणे एखादा कर्मचारी सेवानिवृत्त झाला तर त्याच्या पाल्याला शासन सेवेमध्ये सामावून घेतलं जात होतं आणि हा GR 2021मध्ये बंद झालेला आहे. परंतु ह्या GRच्या आधारे 2000 पासून सामावून घेतलं जात नव्हतं शासकीय पाल्यांच्या, शासकीय कर्मचाऱ्याच्या पाल्यांना आणि सामावून न घेतल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व जाती धर्माच्या महाराष्ट्रातल्या भूमिपुत्रांवर अन्याय होत होता. आज महाराष्ट्रातल्या भूमिपुत्र शासकीय सेवेपासून वंचित राहिलेले आहेत. त्यामुळे शासनाला माझी विनंती आहे की हा GR लवकरात लवकर पुनर्जीवित करून महाराष्ट्राच्या भूमिपुत्रांना न्याय द्यावा. त्याचप्रमाणे आमच्या अन्य मागण्या सुद्धा आहेत, ज्याप्रमाणे सफाईगारांसंदर्भात आपलं जे महाराष्ट्र शासन आहे, हे महाराष्ट्र शासन अत्यंत संवेदनशील आहे की सफाई कर्मचाऱ्यांना अनेक सेवा सुविधा द्याव्यात, त्यांना स्वतःची हक्काची घरं द्यावी आहेत. परंतु जे मनोरुग्णालय आहेत, महाराष्ट्रामध्ये एकूण 4 मनोरुग्णालय आहेत. ठाण्यामध्ये आहे, पुण्यामध्ये आहे, रत्नागिरीमध्ये आहे आणि नागपूरमध्ये आहे. तर ह्या मनोरुग्णालयाची सर्व एकूण 636 पदं शासनाने घालवलेली आहेत. शासनाने घालवली म्हणण्यापेक्षा त्या त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी घालवलेली आहेत. शासन संवेदनशील असताना सफाईगारांची पदं घालवणं हे जे काय अधिकारी हिंमत दाखवतात, तर शासनाने त्यांच्यावर ॲक्शन घेऊन ही पदं पुनर्जीवित करावीत अशी माझी शासनाला विनंती आहे.